नमस्कार भावांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर आज लिंब मैदानात पळताना दिसणार आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न होता की बकासूरचा पैरा कोणासोबत असेल, तसेच मित्रांनो बकासूरचा गट क्रमांक किती असेल हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, या वर्षाची दोन हजार पंचवीसची सुरुवात धमाकेदार झालेली आहे. बकासूरसाठी सुरुवात तर एकदम लकीच ठरलेली आहे. एक तारखेच्या मुळशी केसरी मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी आपला सर्वांचा लाडका बकासूर झालेला आहे. तेथे पैरा होता लखन सोब लखनसोबत. तर मित्रांनो, तेथील सेमीफायनलची दृश्य काय होती, खूप भारी होते. कडेने गाडी होती, पब्लिकने आपला बकासूर पळाला होता, तर कसा पब्लिककडे बघत होता, हे जो सीन आहे तो पूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहे. असा आपला लाडका देव बकासूर त्या मैदानामध्ये, मुळशी केसरी मैदानामध्ये आपल्या बकासूरने एक नंबर केला आणि ह्या वर्षाची सुरुवात पहिल्याच दिवशी एक तारखेला धमाकेदार केली, ती पण एक नंबर करून. तर मित्रांनो, त्यानंतर आज तीन तारखेला लिंब मैदानात आपल्याला बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आज लिंब मैदानासाठी बकासूर सज्ज झालेला आहे. त्यामुळे बकासूरचा पैरा कोण असेल, तर मित्रांनो बकासूरचा पैरा असणार आहे शिरवलकरांचा रामाशेठ किंवा लिंबकरांचा शंभू. पण जास्त करून शिरवलकरांचा रामाशेठ हा पैरा आज बकासूरचा असू शकतो. जर रामाशेठ नसेल तर शंभू देखील हा पैरा असू शकतो. तर मित्रांनो, बकासूरचा गट क्रमांक कोणता, तर काल ज्या गाड जे रात्री लाईव्हच्या माध्यमातून गट काढले त्यानुसार माहिती मिळाली की आपला बकासूरचा गट क्रमांक पाचमध्ये असणार आहे. गट का बकासूर गट क्रमांक पाचमध्ये आपल्याला कदाचित पळताना दिसू शकते, कारण की चिठ्ठी त्याच्यातच निघालेली आहे गट पाचमध्ये. तर मित्रांनो, असो आजच्या लिंब मैदानासाठी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.